मन लागो मन लागो मन लागो मन लागा मेरा यार फकीरी में. हे राम तत्व आमच्या जीवनामध्ये जोडणं महत्वाचं नाही. हे एकदा जोडलं नाटवती देहभाव देही. आमच्या जीवनातला देहभाव संपवण्याची ताकद फक्त नामात आहे. अहंकार संपवण्याची ताकद फक्त नामात आहे. नामधारकाच्या जीवनातला अहंकार शून्य होतो. पंढरीच्या लोका नाही पाया पडे जन एक, है की नाही?
अभिमान एकमेका
कशाच्या बळावरती? ज्ञानाच्या बळावरती नाही तर नामाच्या बळावरती. नाम आमचा देहभाव शून्य करत असतो. नाटवती देहभाव. आणि म्हणून महाराज म्हटले आमच्या जीवनातला खरा धर्म हेच आहे की रामतत्व आमच्या जीवनामध्ये जोडायचं आहे. हाची एक धर्म निज बीज वर्म हेची जाळी कर्म केली महा. किती जरी कर्म मोठे असले, किती जरी कर्म दुस्तर असलं, कर्म कोणाचीच पाठ सोडत नाही, पण ते कर्म जाळण्याची ताकद नामात आहे. एवढं सर्वश्रेष्ठ नाम आहे. फक्त ते नामस्मरण अंतकरणापासून आवडीनं घेतलं पाहिजे. चित्त आहे पायी रूप बैसे डोळा, जीवे कळवळा आवडीचा. पाय चित्तात ठेवायचे भगवंताचे. चित्ती तुझे पाय रूपा डोळ्यात, अखंड मुखी नाम तुमचे वर्णावे गुण.
हेची एक तुम्हा
मागतो मे दातारा उचित ते करा भाव जाणून खरा. फक्त आवडीने केलं पाहिजे. आवडीने भावे मग तुझी चिंता त्याशी.
हरिनाम घेशी सर्व आहे.
आवडीने अंतकरणापासून गाय आवडे अंतरी काय आणखी काय? हा हा आवडे देवाशी नाही, तो वेगळा प्रकार आहे. हा आवडे ते हरी अंतरापासून हे पाहिजे होते. मग मात्र चिंता त्याला असते. म्हणून आवडीनं घेतलं पाहिजे. आणि एकदा ते घेतलं म्हणजे आमची स्थिती अशी होते, या अवस्थेवर, या दशे दशेवर तुम्ही जर गेलात, या स्थितीवर तुम्ही जर, या लेवलवर तुम्ही गेलात, तुमच्या जीवनामध्ये एक अशी अवस्था तयार होते की मग तुम्हाला कोणी भंगूही शकत नाही आणि तुम्हाला कोणी खंडूही शकत नाही. ज्याप्रमाणे एकदा गंगा सिंधूमध्ये गेली तिला वेगळं करता येत नाही, तसं रामतत्व आम्ही आमच्या जीवनामध्ये जोडलं की आम्हाला रामतत्वापासून कोणी वेगळं करू शकत नाही. अभंगाचं शेवटचं चरण.
आक्रंदन.